दादा सोनवणे, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख आदरणीय देवीदासजी दरेकर साहेब असतील, जिल्हा समन्वयक माझे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसन्नाना डोके, तालुका अध्यक्ष आदरणीय बाबू पाटे असतील, आदरणीय विश्वासनाना आमले आणि उपस्थित संतोषदादा चव्हाण व व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय आमचे प्रदीप शेठ देवव्रत सरपंच असतील, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व शिवसैनिकांनी, समोर उभे असलेले तमाम शिवसैनिकांनी, माझ्या तमाम नागरिकांना, खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसामध्ये होऊ घातल्या. त्या अनुषंगाने राजुरी बेल्हा जिल्हा परिषद गटाच्या अनुषंगाने हा असलेला आपल्या शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण जर पाहिला असेल तर पहिला मेळावा झाला तो संतोषदादा चव्हाण यांच्या माध्यमातून वडज आणि त्या असलेल्या जिल्हा परिषद गटामध्ये यशस्वीरित्या त्या ठिकाणी खंडेरायाला त्या ठिकाणी पुष्पहार घालून असलेल्या मेळाव्याची आपण सुरुवात केली. त्यानंतर नारायणगाव नगरीतील असलेले बाबू पाटे आणि त्यांच्या असलेल्या नारायणगाव वाळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये मेळावा संपन्न झाला. कालचा जो मेळावा झाला तो आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गटात म्हणजे असलेल्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात तो दादा ज्या जिल्हा परिषद गटामध्ये असतात त्या जिल्हा परिषद गटामध्ये झाला. आणि हा असलेला पूर्व पट्ट्यातील खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा, खरं तर पाहायला गेलं तर कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ यांची आठवण या निमित्तानं होते, आदरणीय कैलासवासी विलासजी दाते यांची या ठिकाणी आठवण होते. या जुन्या मंडळींनी ही शिवसैनिका अबाधित ठेवण्यासाठी या पूर्व पट्ट्यामध्ये काम केलं. सगळे जुने शिवसैनिक खरं तर या निमित्तानं आहे. आता जुन्या नव्याची खरं तर सांगड एकत्र झाली आणि बलाढ्य असं खरं तर ताकद या निमित्ताने एकत्र झाली. कुणी कितीही करा कल्ला, मजबूत आहे आमचा शिवसेनेचा किल्ला. खरं तर या असलेल्या खरं तर सुरुवात या निमित्तानं झालेली आहे. वारं कुणाचे कुणाचं काय, पंकज भाऊला तुम्हाला माहिती आहे की सर्वसामान्य कुटुंबातील असलेले आमचे पंकज भाऊ कोणतंही पद नाही, परंतु असलेल्या सर्वसामान्यांच्या खरं तर घटकाला न्याय देण्याची भूमिका शरददादांच्या माध्यमातून केली. या असलेल्या आमदारकीला दाखवून दिलं आणि जे सांगितलं ते करून दाखवलं. असं असलेलं एक व्यक्तिमत्व म्हणजे पंकज भाऊ. खरं पाहायला गेलं तर ते आमच्या गावचे जावई आहे. आता आमची स्मिताताई खरं तर या रिणांगणामध्ये उभी राहिली. आता भाऊबीज झाली, आम्ही भावंड आहे. आम्ही भावंड खरं तर तुमच्याकडे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आहे. एक महिना तुम्ही आमच्यासाठी द्या, 5 वर्ष आम्ही बहीण भावंड आमचे जावई तुमच्यासाठी देऊ. ही ग्वाही तुम्हाला खरं तर या शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय शरददादांच्या माध्यमातून देतो. आणि नक्कीच तुमचा विश्वास कधी त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही खरं तर आम्ही सगळे भावंड तुम्हाला देतो. या निमित्ताने खरं तर मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं मनापासून आभार मानतो, कारण की लिस्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये मग पठारपासून तर खाली राजुरी बेल्हा गट असेल, रानमाळ असेल, बरोबर ना दाते साहेब, या निमित्तानं सगळे मंडळी खरं तर उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि आपणा सर्वांना खरं तर विनंती करतो की माझ्या या बहिणीला एकदा तुम्ही मतरूपी आशीर्वाद द्या, नक्की तुमच्या ऋणातून उतराई होण्याचं काम आम्ही सगळी मंडळी या निमित्तानं करू आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा फक्त सगळी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद.